एस टी महामंडळ कर्मचारी व अधिकारी यांनी दिले मंत्री अनिल पाटील यांना निवेदन. एस टी महामंडळातून सुमारे तीस ते पस्तीस वर्ष प्रदीर्घ सेवा करून सेवानिवृत्त झालेले अधिकारी व कर्मचारी यांना सेवानिवृत्तीनंतर फक्त सहा महिने मोफत पास सवलत दिली जात आहे. वरील सर्व कर्मचारी व अधिकारी यांचे योगदान पाहता यांचा महाराष्ट्राच्या जडणघडणीत खूप मोठा वाटा आहे. तरी त्या अनुषंगाने अशा अल्पशा सहा महिन्याच्या सवलतीमुळे वरील सर्व सेवानिवृत्त कर्मचारी अधिकारी यांच्यावर अन्याय होत असून ही सवलत बारमाही करावी अशा आशयाचे निवेदन एस टी महामंडळ सेवा निवृत्त समूहातील M B Saindane, B C Mahajan, Subhash Patil, Vilas Kadam, K S Jadhav व इतर सर्व कर्मचारी यांच्या वतीने नानासो एल टी पाटील यांच्या हस्ते अनिल भाईदास पाटील, मंत्री मदत व पुनर्वसन आपत्ती व्यवस्थापन यांना देण्यात आले. मंत्री महोदय यांनी यावर ठोस भूमिका घेण्याचे आश्वासन देण्यात आले आहे. Prajanews Maharashtra, अमळनेर प्रतिनिधी राहुल.